नमस्कार, Police Star News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. आज आपण अ, लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यामध्ये आलेलो आहोत. इथे येण्याचं एक अ, कारण देखील तसंच आहे, कारण अख्ख्या महाराष्ट्रामधून महाराष्ट्र उद्योजकता जो काही पुरस्कार मिळालेला आहे तो पुरस्कार आपल्या लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील साईबाबा कृषी सेवा केंद्राचे संचालक संजय पवार साहेब यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि विशेष म्हणजे हा पुरस्कार मिळण्यासाठी एक खासियत असते, एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामधून हा जो पुरस्कार मिळतो तो पुरस्कार फक्त एक निवडक लोकांना मिळतो. तो निवडक लोकांना मिळण्याचं कारण म्हणजे असं आहे की त्यांनी आपल्या लाईफमध्ये जे काही स्ट्रगल केलेलं आहे, संघर्षामधून आपल्या जीवनामध्ये ज्यांनी काय आज यशाचं शिखर गाठलेलं आहे आणि ते यशाचं शिखर गाठताना देखील असंच नाही की बाबा आपले वडिलोपार्जित पैसा वगैरे आहे त्याच्यामधून आपण व्यवसाय चालू केला आणि त्या व्यवसायामध्ये मिळाला. तर ह्या पुरस्काराचं एक वैशिष्ट्य असं आहे, यांनी आपल्या लाईफमध्ये आपलं शिक्षण एका संघर्षामधून केलेलं आहे. शिक्षण केल्याच्या नंतर त्यांनी एका कंपनीमध्ये काम केलेलं आहे. त्या कंपनीमध्ये जिथं काम केलं तिथं देखील त्यांनी ते एकदम सक्सेस करून दाखवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते कंपनीतलं काम केल्याच्या नंतर आपल्या गावी आले. तावशी या गावी येऊन त्यातमध्ये जर पाहिलं तर लातूरला कधी पण रेल्वेनं पाणी आल्यानं आपण पाहतो, म्हणजे लातूर हा एक कमी पर्जन्यमानाचा जिल्हा आहे. लातूरमध्ये दुष्काळ असतो, पण अशा परिस्थितीमध्ये देखील यांनी आपल्या गावाकडची कोरडवाहू शेती एकदम आपल्या सदसद्विवेक बुद्धीनं आणि नवीन टेक्नॉलॉजीनं सक्सेस करून दाखवलेली आहे. ते केल्याच्या नंतर एका थोड्याशा तुटपुंज्या अं, भांडवलामध्ये हा त्यांनी हा साईबाबा कृषी सेवा केंद्र आपला उद्योग चालू केला आणि या उद्योगामध्ये देखील त्यांनी आज शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यात एकदम आपुलकीनं त्यांना त्या पिकाची पूर्णपणे माहिती देतात, शेतकऱ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करतात. त्याबद्दल अख्ख्या तालुक्यामध्ये हे शेतकऱ्याचे एकदम प्रिय दुकानदार झालेले आपण पाहायला मिळू पाहिलेलं आहे. त्याचाच फळ म्हणून त्यांना महाराष्ट्र उद्योजकता हा पुरस्कार मिळालेला आहे. तर हा पुरस्कार यांना मिळाला त्याबद्दल आपण थोडंसं त्यांचं मनोगत जाणून घेऊया. पवार साहेब, पोलीस स्टार न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. हा जो आपल्याला पुरस्कार मिळाला याबद्दल आपल्याला काय सांगावं वाटतं?
अ, हा पुरस्कार म्हणजे मी आतापर्यंत जे काही अ, कार्य केलेलं आहे, अ, जे नोकरी केली मी सुरुवातीला, अ, माझं कॉलेज संपल्यानंतर, माझं ॲग्रीचं कॉलेज संपल्यानंतर मी नोकरी केली.
हम्म.
अकरा वर्ष नोकरी केली. अकरा वर्ष नोकरी करत असताना त्यामध्ये पण मी त्याच क्षेत्राशी निगडीत अ, खाजगी ह्याच्यामध्ये काम केलं. अ, तिथं पण मी चांगलं कार्य केलं आणि त्याच्यानंतर मी अ, तिथलं काही शिक्षण घेऊन मी स्वतःची शेती, अ, जी की माझी कोरडवाहू शेती होती, त्याच्यामध्ये मी पाणी बोर वगैरे घेऊन पाणी अ, तयार केलं, पाईपलाईन केली. माझी द्राक्षाची बाग अ, लावली. खूप कमी भांडवलामध्ये मी आतापर्यंत ह्याच्यामध्ये खूप अ, मेहनतीनं थोडे थोडे भाजीपाला पिकं वगैरे करून त्याचेच पैसे अ, जमा करून मी द्राक्षाची बाग लावली. द्राक्षाची बाग मी पाच वर्ष शेती अ, द्राक्ष शेती केली. त्याच्यानंतर असं वाटलं की मला कुठंतरी ह्याच्यात आणखीन मी ही अ, फक्त स्वतःसाठी करतोय, इतरासाठी पण मला आणखीन काय करता येतंय का? अ, मग मला हा एक मार्ग सापडला की ह्या अ, क्षेत्राशी निगडीत व्यवसाय केला तर मी सगळ्यापर्यंत पोहोचू शकतो, शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकतो आणि मला काहीतरी अ, ह्याच्यापेक्षा आणखीन वेगळं काहीतरी कार्य करण्याची मला संधी मिळू शकते. म्हणून मी दोन हजार नऊ साली हा श्री साईबाबा कृषी केंद्र हा व्यवसाय चालू केला आणि त्यानिमित्ताने मग मला अ, सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत जाता यायला, प्रत्येकाला मार्गदर्शन करता यायला. <clears throat> कारण माझे वडीलही शेतकरीच होते, त्यांची शिकवण होती की बाबा आपण एकटं मोठं होऊन चालत नाही, तर आपल्याला आपल्याबरोबर दुसऱ्या शेतकऱ्याला पण त्याला मोठं केलं पाहिजे. हं? या संकल्पनेतून मी हे कार्य आतापर्यंत केलं आणि अ, अतोनात म्हणजे मला शेतकऱ्यांनी पण आतापर्यंत खूप भरभरून प्रेम दिलं, आपुलकी दिली. अ, कदाचित मला असं वाटतंय की अ, ह्या शेतकऱ्यांच्या आपुलकीचं किंवा त्यांच्या प्रेमाचंच प्रतीक म्हणून मला हा कृषी उद्योजकता पुरस्कार मिळालेला आहे.
बरोबर आहे, कारण तुम्ही जे काही शेतकऱ्याला सेवा देताय, शेतकऱ्यांचा कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन त्यांना मिळावं, त्यांच्या शेतावरच्या बांधावरती जाऊन तुम्ही जे त्यांना मार्गदर्शन वगैरे करताय, त्याबद्दल तुम्हाला हे त्याचं फळच मिळालेलं आहे. परत एकदा पवार साहेबांचं Police Star News परिवारातर्फे आम्ही पण हार्दिक स्वागत करतो. मी Manish Hazare, Police Star News, Ausa.